नमस्कार. बऱ्याच वर्षापूर्वी आपण टाडा हा एक शब्द ऐकला असेल. तुला टाडा लावला पाहिजे असं आपण अनेकदा विनोदानंही आपल्या मित्रांना किंवा इतरांना म्हटलेलं असेल. तर हा टाडा जो होता, हा टाडा कायदा आपल्याला माहीत झाला तो सिने अभिनेते संजय दत्त यांना हा कायदा लागू झाल्यानंतर. हा टाडा खा कायद्याखाली त्यांना अटक झाली होती आणि त्यांच्यावर कारवाई देखील झाली होती आणि ते बरेच काळ तुरुंगामध्ये होते. हा टाडा कायदा हळूहळू आपल्या डोक्यातून गेलेला आहे. याचं कारण असं की एकोणीसशे नव्याण्णवला महाराष्ट्र सरकारने एक नवीन कायदा आणला, ज्याला मक्काको असं म्हणतात किंवा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा, ज्याला आपण Maharashtra Control of Organised Crime Act असं देखील म्हणतो. म्हणजे एखाद्याचा संघटितपणे येऊन खून करणे किंवा संघटितपणे खंडणी वसूल करणे किंवा संघटितपणे मारामाऱ्या करणे किंवा खुनाचा प्रयत्न करणे, दहशत पसरवणे, वारंवार दहशत पसरवणे आणि समाजातली जी काही कायदा सुव्यवस्था आहे त्याला धक्का पोहोचवणे, अशा पद्धतीचं जे कोणी लोकं काम करतील अशा लोकांविरुद्ध मोकाको लावल्या जातो. आता मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी अशा संघटित गुन्हेगाऱ्या आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणच्या संघटित गुन्हेगाऱ्या नियंत्रणात याव्यात यासाठी महाराष्ट्र सरकारनं हा कायदा लागू केला होता एकोणीसशे नव्याण्णवपासून. तो आजतागायत लागू आहे. त्याला आपण मोकाको याच्या मोक्का देखील असं म्हणतो. तर हा मोक्का पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेला आहे. मुंबई पुण्याशिवाय आता ही जी संघटित गुन्हेगारी आहे ती महाराष्ट्रातल्या इतर कानाकोपऱ्यामध्ये देखील पसरू पाहत आहे. जर आपण ताजं उदाहरण बघितलं तर बीडसारख्या ठिकाणी एका सरपंचाची संघटितपणे येऊन हत्या केल्याची घटना नुकतीच घडली आणि त्याची पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटायला सुरुवात झाली. आणि याच्यामागे जो कोणी आका आहे या आक्याला ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं आमदार सुरेश धस यांनी हा विषय लावून धरला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील संबंधित गुन्हेगारावर लवकरात लवकर कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि त्याची कारवाई आता सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच महाराष्ट्र हा शांतताप्रिय, संयमी असलेलं राज्य, सर्वांना सामावून घेणारं राज्य, प्रगतीच्या पथावर असलेलं राज्य आणि ज्याला आपण म्हणतो की पुरोगामी राज्य आपण ह्याला म्हणतो की एकूणच नवनवीन आधुनिक विचार ग्रहण करून त्या पद्धतीने चालणारं, देशाचं नेतृत्व करणारं राज्य म्हणून देखील महाराष्ट्राकडं बघितलं जात होतं. अलीकडच्या काळामध्ये राजकीय खिचडी जी काही झाली, राजकीय अस्वस्थता म्हणूयात किंवा राजकीय अस्थिरता आपण म्हणूयात, ही राजकीय अस्थिरता आल्यानंतर महाराष्ट्राकडे बघण्याचा जो दृष्टिकोन इतर राज्यांचा आहे किंवा इतर लोकांचा आहे आणि आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांचा देखील आहे, तो अविश्वासाचा तयार झालेला आहे. एकूण महाराष्ट्राला सक्षम नेतृत्व मागच्या काळामध्ये न मिळाल्यामुळं, राजकीय उलथापालथी न झाल्यामुळं महाराष्ट्रामधलं हे अविश्वासाचं वातावरण या गुन्हेगारीसाठी पूरक झालं की काय असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण जे लोन संघटित गुन्हेगारीचं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी होतं ते आता बीडसारख्या मराठवाड्याच्या भागामध्ये, ज्या भागाला आपण अविकसित भाग म्हणतो किंवा दुष्काळी भाग म्हणतो, अशा भागामध्ये देखील संघटित गुन्हेगारीनं डोकं वर काढलेलं आपल्याला दिसून येत आहे. एकूणच एका गावाच्या सरपंचाची हत्या व्हावी हेच फार मोठं महाराष्ट्रासाठीचं दुर्दैव आहे. कारण एका ठिकाणी काही लोक एकत्रित येऊन एका कंपनीला जर खंडणी मागत असतील आणि अशी खंडणी मागणाऱ्या लोकांना एका सरपंचानं जर विरोध केला तर त्याची हत्या करावी इतपत क्रूरता अशा लोकांमध्ये आलेली आपल्याला दिसते. आणि ही क्रूरता वेळीच जर नष्ट केली नाही तर हे लोन ग्रामीण भागामध्ये, मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्याच्या पातळीवर देखील पसरायला वेळ लागत नाही. कारण आपण बघितलं आहे की एकेकाळी रॉकेलसाठी गुंड पोचले जायचे, रॉकेलची काळाबाजारी व्हायची, तेव्हा देखील असा प्रकार आपल्याला बघायला मिळाला. अलीकडच्या काळामध्ये रेती माफिया आपण ज्याला म्हणतो, ही रेती ही रेती माफिया देखील काही तहसीलदारांना जाळून मारल्याचं आपण बघितलं, काही तहसीलदारांवर किंवा महसूलच्या अधिकाऱ्यांवर गाड्या घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केल्याचं आपण बघितलं. म्हणून अशी रेती माफिया देखील महाराष्ट्रामध्ये नव्हे हे गंगापट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत आणि त्यांना कोणी खेटण्याची हिंमत करत नाही, कारण इतकी संघटित गुन्हेगारी यांच्यामध्ये निर्माण झालेली असतानाच परळीसारख्या ठिकाणाहून किंवा बीडसारख्या ठिकाणाहून काही लोक एकत्रित यावेत आणि त्यांनी काही कंपन्यांना खंडणी मागावी आणि जी राख आहे, ज्याला आपण राखेतून खरं तर भरारी घेणारे फिनिक्स असं म्हणतो, तर या ठिकाणी काही असे फिनिक्स तयार झालेले आहेत. परळीसारख्या औष्णिक केंद्रातून जी राख निघते त्या राखेतून अनेक फिनिक्स तयार झाले. हे फिनिक्स काय आहेत तर क्रिमिनल आहेत, गुन्हेगार फिनिक्स तयार झालेले आहेत. म्हणजे यांचा समाजाला त्रास होणारे हे फिनिक्स आहेत. यांनी जी भरारी घेतली आहे ती भरारी स्वार्थासाठी घेतलेली आहे आणि भरारी केवळ चांगल्या पद्धतीनं नाही तर अनेकांना ठेचून, अनेकांना मारून आणि एक दादागिरी ज्याला आपण म्हणूया तशी दादागिरी तयार करून हे फिनिक्स तयार झाले आहेत. तर अशा फिनिक्सला आवळण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं सध्या सुरू केलेलं आपण पाहतो. ज्या संतोष देशमुख यांची हत्या झाली तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी सुरेश धस सारखा एक कणखर आमदार, खरं तर त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ज्या मतदारसंघामधून धनंजय मुंडेसारखे मंत्री आहेत, पंकजा मुंडेसारखे मंत्री राहे मंत्री आहेत, तर अशा स्वपक्षीय असलेल्या मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये एक आमदार त्यांच्याच कार्यकर्त्याच्या त्या गुन्हेगारीसाठी लढतोय आणि एका सरपंचाला न्याय मिळावा यासाठी धडधडतोय, तर ही खरं तर त्यांच्यासाठी फार कौतुकाचं आहे. कारण आजकाल जर आपण बघितलं, स्वपक्षातल्या मंत्र्यांना, स्वपक्षातल्या आमदारांना विरोध न करणे, स्वतःची खळगी भरणे असंच चालू असताना सुरेश धससारखा एक आमदार स्वपक्षातल्याच मंत्र्यांना विरोध करतो आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर मोक्का लावला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे अशी आग्रही मागणी करतो. आणि तशी मागणी सरकार देखील लक्षात घेऊन वाल्मिक कराडसारख्या एका आपण आता खरं तर त्यांच्यावरचा गुन्हा पुढे कोर्टामध्ये सिद्ध होईल किंवा त्या संदर्भातली कारवाई चालेल आणि नेमकं काय होईल पुढं आपल्याला कायद्यानुसार ते कळेलच, परंतु आज वाल्मिक कराडसारखा ज्याला म्होरके आपण म्हणूयात आका, तर अशा आकाला सरकारनं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या त्याच्याविरुद्ध मोक्कासारखा कायदा, कडक कायदा लागू केलेला आहे, ज्या कायद्यामध्ये खून, मारामारी किंवा खंडणी अशा प्रकारचे गुन्हे असतील त्यांच्यावरच हा मोक्का लागू होतो. आणि वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लागू झाला आणि त्याच्यावर खुनाचा गुन्हा देखील दाखल झाला. आता S I D C I D त्याची चौकशी करतील, पुढं त्यातून निष्पन्न जे काही होणार आहे ते निश्चितपणे होईल, जे सत्य आहे ते सत्य समोर येणार आहे. परंतु मराठवाड्यासारख्या भागामध्ये मोक्काची कारवाई लागण्याच्या अतिशय तुरळक घटना घडतात, परंतु वाल्मिक कराडसारखा एक ज्याला म्होरक्या म्हणूयात, तर अशा म्होरक्याच्या नेतृत्वाखाली काही गुंड पोचले जातात आणि एका सरपंचाचा खून होतो. हे फार दुर्दैवाचं आहे, कारण येणाऱ्या काळात जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे समाजाच्या हितासाठी काम करतील, त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे असं म्हणायला लागेल. पण दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर सरकार जागरूक आहे आणि हे स या सरकारनं जी काही कारवाई केली, जी काही ठोस पावलं उचलली ती निश्चितपणे अभ अभिनंदनीय आहेत. आणि येणाऱ्या काळात न्यायालय देखील या संदर्भामध्ये योग्य ती चौकशी करून आरोपींना आरोपींवर कारवाई करेल अशी अपेक्षा देखील महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. हा जो मोक्का आहे हा मोक्का वाल्मिक कराडवर लागू केल्यामुळं अनेकांनी सुटकेचा श्वास देखील घेतलेला आहे. पण वाल्मिक कराडसारखे अनेक कराड, असे अनेक वाल्या म्हणूयात की वाल्मिक म्हणूयात, खरं तर नावाला देखील अशोभनीय कृत्य वाल्मिक कराडांनी किंवा त्यांच्या साथीदारांनी केलेलं आहे. आणि असे वाल्मिक कराड पुन्हा समाजामध्ये तयार होऊ नयेत यासाठी पोलिसांनी देखील सतर्क राहिलं पाहिजे. एखाद्याचा खून होऊन मोक्का लागू करण्याची वेळ प्रशासनावर येऊ नये त्यासाठी वाळू माफिया असतील किंवा इतर जी काही गुंडगिरी आहे, गुन्हेगारी आहे याचा वेळीच बंदोबस्त झाला पाहिजे. कारण आपण बघितलं की ग्रामीण भागामध्ये देखील कट्टे, ज्याला घोडे म्हणतो, असे कट्टे सर्रास आता आपल्याला पाहायला मिळतात. अशा कट्ट्यांवर पोलीस कारवाई करतात, पण ही कारवाई आणखी सक्षम होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पोलिसांना देखील मोकळं सोडलं पाहिजे, मोकळे अधिकार दिले पाहिजेत, असे देखील आपण शासनाकडे, सरकारकडे विनंती करूयात. आणि जो मोक्का वाल्मिक कराडवर लावण्यात आला त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करूयात आणि सुरेश धस यांनी हा जो विषय धसास नेलेला आहे त्यांचं देखील आपण अभिनंदन करूयात. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह. नमस्कार.